हाथरस येथील घृणास्पद घटनेचा राळेगावकरांनी केला निषेध, दोषींवर कारवाई करण्याची मागणी. प्रदेशातील हाथरस येथे दिल्लीतील निर्भयासारख्या प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. 19 वर्षीय मागासवर्गीय तरुणीवर माणुसकीला काळीमा फासणारी क्रूर अत्याचाराची घटना घडली आहे. सामूहिक व अमानवीय अत्याचार करणाऱ्या आरोपी नराधमांना फाशीची शिक्षा द्या व पीडित तरुणीच्या कुटुंबियांना योग्य तो न्याय द्या, अशी आग्रही मागणी करून या घटनेचा निषेध करण्यात आला. तहसील कार्यालय राळेगाव समोर हाथरसची माझी बहीण एक मेणबत्ती न्यायासाठी या विषयावर निषेध सभा घेण्यात आली. यात राळेगाव येथील सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील नागरिक, महिला भगिनींनी सहभागी झाल्या. यावेळी उपस्थितांनी या घटनेवर जाहीर निषेध व्यक्त करतानाच दोषींवर कडक कारवाई करा या मागणीसह आपल्या तीव्र प्रतिक्रिया मनोगतातून व्यक्त केल्या. यावेळी फिडेल बायदानी, जानराव गिरी, मनीषाताई काटे, दीक्षा नगराळे, सुवर्णलता घनमोडे, शगुफा फता पठाण, जयश्री लडके, सोनाली ताकसांडे, प्रमोद ताकसांडे, अरविंद गेराम, दिलीप नगराळे, रुपेश रेंगे, कैलास सतरकार, सतीश बोरकर, प्रकाश सतरकार यांच्यासह नागरिक बंधू आणि भगिनी उपस्थित होते. आस्त्रा न्यूजसाठी स्वप्नील वटाणे, राळेगाव, यवतमाळ.
मनीषा ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तिला श्रद्धांजली वाहण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. जो प्रकार हाथरस UP उत्तर प्रदेशमध्ये घडलेला आहे, अतिशय घृणास्पद ती घटना असून त्या मुलीचे हातपाय तोडून, तिच्या मानेचा मणका मोडून, तिची जीभ कापून UP उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. UP सरकार फिल्म सिटी बनवण्याच्या तयारीमध्ये आहे, पण माझं त्या मुख्यमंत्र्यांना असं निवेदन आहे, अशी सूचना आहे की फिल्म सिटी बनवण्यापेक्षा तुम्ही फ्री रेप सिटी बनवणं आधी गरजेचं आहे. आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना मला हे सांगायचं आहे की कंगना ताईला तुम्ही Y+ security देता आणि आमच्या मनीषा ताईला जेव्हा तिच्यावर अन्याय झाला तर प्रशासन कुठं गेलं होतं, UP government कुठे गेलं होतं आणि अर्ध्या रात्री तिला जाळून टाकण्यात आलं. त्या घटनेची प्रशासनाने गंभीर दखलसुद्धा घेतलेली नाही. तिला न्याय आता कोण देणार आणि तिला त्वरित न्याय मिळावा, प्रशासनाने तडकाफडक कार्यवाही करावी और जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावा अशी विनंती या ठिकाणी करत आहे.